गरीब लोहार आणि मैना. रामू लोहार एका लहानशा खेड्यात राहायचा. गावाच्या टोकाला त्याचे छोटेसे लोहाराचे दुकान होते. छपरावरून उन्हाची किरणे आत यायची. भट्टीतून निखारे लाल भडक पेटलेले असायचे आणि दिवसभर ठक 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 असा हातोड्याचा आवाज घुमत राहायचा. रामू खूप कष्टाळू होता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो नांगर, विळे, कोयते आणि लोखंडी साधने बनवत असे. पण इतके कष्ट करूनही त्याच्याकडे फारसे पैसे साठत नसत. तो साधेच आयुष्य जगत होता, पण मनाने मात्र तो खूप श्रीमंत होता. एका कडक उन्हाळ्याच्या दुपारी रामू कामात गुंतला असताना त्याच्या नजरेस एक मैना पडली. तिचे नाव होते चिमण. चिमण तहानलेली होती. ती जवळच्या सुकलेल्या डबक्याकडे पाहत होती, पण तिथे पाण्याचा थेंबही उरला नव्हता. तिची अवस्था पाहून रामूचे मन हेलावले. "अरे रे, बिचारी किती तहानली आहे," तो हळूच म्हणाला. त्याने लगेच आपल्या डब्यातील पाणी एका छोट्याशा धातूच्या वाटीत ओतले आणि ती वाटी ऐरणीजवळ अलगद ठेवली. सुरुवातीला चिमण घाबरली. लोहाराच्या मोठ्या हातांकडे आणि भट्टीच्या ज्वालांकडे पाहून ती थोडी दूरच थांबली. पण जेव्हा तिने थंड, स्वच्छ पाणी पाहिले, तेव्हा ती सावधपणे पुढे आली आणि पोटभर पाणी प्यायली. रामू तिच्याकडे हसत पाहत राहिला. त्या दिवसापासून चिमण रोज त्याच्या दुकानाजवळ यायला लागली. कधी ती ऐरणीवर तर कधी दुकानाशेजारच्या पिंपळाच्या झाडावर गाणे गात बसायची. तिच्या चिवचिवाटामुळे रामूचा थकवा कमी व्हायचा. एके दिवशी रामूने पाहिले की चिमण उडण्याचा प्रयत्न करत आहे, पण ती खालीच पडत आहे. नीट पाहिले तर तिच्या पायाला एक बारीक दोरा घट्ट अडकला होता. कदाचित कुणाच्या जाळ्यातून ती सुटली असावी, पण दोरा तिच्या पायाला घट्ट बांधला गेला होता. रामूचे मन हळहळले. त्याने आपली मोठी आणि जाड हत्यारे बाजूला ठेवली. "घाबरू नकोस, मी आहे ना," तो हळूच म्हणाला. त्याने एक धार नसलेला छोटा चाकू घेतला आणि अत्यंत काळजीपूर्वक तो दोरा कापला. त्याचे हात जरी कष्टाने कठीण झालेले असले तरी त्याच्या मनातली माया खूप कोमल होती. काही क्षणातच चिमण मुक्त झाली. तिने आनंदाने आकाशात उंच भरारी घेतली. रामूच्या डोक्यावर ती दोनदा गोल फिरली, जणू काही धन्यवाद म्हणत होती, आणि मग क्षितिजाच्या दिशेने उडून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी रामू पुन्हा कामात गुंतला होता. अचानक त्याला ओळखीचा चिवचिवाट ऐकू आला. त्याने वर पाहिले, चिमण परत आली होती, पण यावेळी तिच्या चोचीत एक छोटासा तेजस्वी खडा होता. ती खाली आली आणि तो चमकणारा खडा रामूच्या ऐरणीवर टाकून दूर जाऊन बसली. रामू आश्चर्याने पाहत राहिला. खडा ऐरणीवर पडताच एक हलकीशी चमक पसरली आणि चमत्कार झाला. आजूबाजूला पडलेले त्याचे जुने लोखंड, भंगार आणि तुटकी साधने हळूहळू सोन्यात बदलायला लागली. रामू थक्क झाला, पण त्याने गर्व केला नाही. तो श्रीमंत झाला, पण त्याचे मन तसेच साधे राहिले. त्याने गावातील गरीब लोकांना मदत करायला सुरुवात केली. शेतकऱ्यांना मोफत साधने दिली, विहीर दुरुस्त करून घेतली आणि गावातील शाळेलाही मदत केली.
चिमण मात्र रोज येत राहिली. आता ती फक्त एक पक्षी नव्हती, ती त्याच्या दयाळूपणाची आठवण होती. तात्पर्य, दयाळूपणा आणि मदत करण्याची वृत्ती हेच खरे सोने असते. पैसा माणसाला श्रीमंत करतो, पण दयाळूपणा त्याला महान बनवतो.